नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जालना. या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत मोसंबीचा बाजारभाव, कॅरेटचे रेट. या ठिकाणी ओट्यावरती कॅरेट विकण्यासाठी आलेले आहेत. कॅरेटचे रेट आपण पुढं व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हो, शेतकऱ्याने वेगवेगळ्या शेतकऱ्याचा माल या ठिकाणी येईल आहे. वेगवेगळ्या प्रतनुसार माल आहे, वेगवेगळ्या प्रतनुसार वेगवेगळे रेट या ठिकाणी लागणार आहेत. व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया मोसंबीचा बाजारभाव.
छः.
700.
हाँ.
700.
700, 700 रुपये, 7.25.
900.
900, 9.25.
1100.
1100, 11.25, 1125 इनके करो. फिर इसके 375, 375 रुपये कैरेट के जो है सामने भैया.
75.
बारीक बारीक गोळ्या.
375 रुपये कैरेट के, 375 बोलता भैया. 375, आराम से देखो. 375, 380, 380, 380, 380, 380 रुपये, 380 रुपये, 380 इनके करो. जो है सामने 100 रुपये.
375.
375 रुपये, एक पे 10. 375 रुपये, 375 रुपये, 380, 390.
95.
395.
400.
400.
5.
405. चलो, 10 है क्या? 405 रुपये, 400, 425, 430, 430 रुपये, 430 रुपये इनके करो 5. फिर इसके 100 रुपये.
200.
200, 225, 250, 300 रुपये, 3.25, 3.5, 360, 400 रुपये, 400, 400, 400, 400, 4.25, 450 रुपये, 450 कितने?
400.
हाँ, 450. तीन कविता भाई करो, दो दो कमल करो, दो. ए, रुको, रुकिए. अरे पाँच लेती है, 25, 30, 430 रुपये, 430, 440, 440 एक कैरेट के, 450, 450 रुपये, 400 रुपये, 460, 460 रुपये, 460 अब्बूलाल करो. फिर उसके 100, 200 रुपये, 400 रुपये, 400, 400,
450 मिलेगा अब्बूलाल को.
4.5, 4.5, 450 रुपये, 450, 450, 450, 4.5, 450. तीन अब्बूलाल करो, तीन अब्बूलाल करो. एक सौ टक्के भाई, एक नीचे का लीला भाई, एक नीचे का लीला भाई.
या ठिकाणी आपण बीडद्वारे कॅरेट व काही गोण्याचा रेट जाणून घेतला. या व्हिडिओमध्ये आपण इथं थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.